तिथे उभं राहून सांगितलं की साहेबांचा मला आदेश आहे आणि साहेबांचा आदेश म्हणून मी माझी उमेदवारी मागे घेतोय आणि दिलीप भोळे साहेब यांना माझी उमेदवारी देतोय आणि आपल्याला सांगतो की दिलीप भोळे हे दोनदा आमदार झाले. ही त्यागाची भावना शिवसैनिकांच्या मनामध्ये असली पाहिजे. त्याग केला दायमाजींनी, साहेबांचा शब्द पाळला आणि शब्द पाळल्याबरोबर दायमाजींच्या ऐवजी दिलीप भोळे हे शिवसेनेचे आमदार म्हणून भुसावळमधनं एकदा नव्हे तर दोनदा निवडून आले. ही त्यागाची भावना ज्यावेळेला तुमच्या मनात येईल त्यानंतर आपल्याला खरं अर्थाने शिवसेना समजले असं मी सांगतो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब नेहमीच सांगतात की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. हे समाजकारण करत असताना समाजाच्या ज्या गरजा आहे या गरजा ओळखून आपल्याला काम करायचं. नगरपालिका आपल्याला काय हवी त्या चोपडा शहराचा जर विचार केला तर आमच्याकडे बोत्रा सर बसले, त्यांना विचारा. आज ज्या ठिकाणी आपण रस्त्याची कामं करतोय शहरामध्ये, काही म्हातारी लोक मला फोन करून सांगतात की आम्ही पस्तीस चाळीस वर्षाच्या रस्त्याचं काम पाहिलं नाही. पण मी आपल्याला सांगतो की यांनी मागच्या कालखंडात आपल्याला ठराव दिले नाही, नाही तर आपले जर मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब होते, अजून दोनशे कोटी रुपये शिंदे साहेबांनी शंभर टक्के चोपडा शहरासाठी मंजूर केले असते. पण हे कर्मदरिद्री लोक, या कर्मदरिद्री लोकांना वाटलं की जास्त कामं झाले तर मग आपल्याला लोकांना तोंड कसं दाखवता येईल, म्हणून यांनी आम्हाला ठराव दिला. ठराव दिल्याने म्हणून आपण काय केलं, ज्यावेळेला सत्ता बदलली आपण त्या आदरणीय सिंहकडनं घेतल्या आणि आपल्या समोर कामं झालं. मी शिवसैनिक बांधवांना हे सांगणार आहे, हे इलेक्शन आपलं आहे, उमेदवार कोण हा विचार आपल्याला करायचा आणि उमेदवार कोण आहे तर शिवसेनेचा धनुष्यबाण आहे. उभं कोण आहे तर मी स्वतः उभं आहे आणि मला निवडून कोणाला आणायचं तर धनुष्यबाणाला निवडून आणायचं, या भावनेतनं आपल्याला सातत्याने काम करायचं. नगरपालिकेचं इलेक्शन म्हटलं म्हणजे गटर मिटर आणि वॉटरचं इलेक्शन असतं. आज या शहरामध्ये गटरीची अवस्था काय हे आपल्याला चांगल्याला माहिती होतं, त्यासाठी आपण अंडरग्राऊंड गटरीचं काम सुरू केलं. पाण्याची अवस्था शहरावाल्यांना चांगल्या पद्धतीने माहिती की आठ आठ दहा दहा दिवसाने पाणी येत आहे. हे सारं बदलायचं असेल तर आपल्याला खंबीरपणे शिवसैनिकांच्या मागे उभं राहावं लागणार. एखाद्या व्यक्तीला तिकीट दिलं आणि मला तिकीट भेटलं नाही म्हणून मी रुसून बसतो असं न करता संधी उपलब्ध होईल. ह्या संधी संदर्भात बोलताना मी माझं स्वतःचं उदाहरण देतो. दोन हजार नऊ मध्ये मला तिकीट जाहीर झालं होतं चोपड्याचं, टीव्हीवरती माझं नाव सुरू झालं होतं, तरी माझं नाव कटलं गेलं आणि आपल्या ठिकाणी इथं साळुंके म्हणून उमेदवार दिले गेले. पण मी काही थांबलो नाही, मी काही विरोधात उभं राहिलो नाही, मी शिवसेनेचं काम करत राहिलो. पुन्हा मला चौदाला शिवसेनेने संधी दिली आणि तुमच्या आशीर्वादाने मी आमदार झालो.